पाण्यातील मोटर चोरी करणाऱ्या एकाला अटक. एलसीबीच्या पथकाने तब्बल 14 मोटारी जप्त केल्या. सांगली एलसीबी पथकाची कारवाई. भोसे तालुका मिरज येथील सामाजिक वनीकरण विभागाच्या जागेमध्ये चोरी केलेल्या पाण्याच्या मोटारी ठेवलेल्या होत्या. त्या विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना सांगलीच्या एलसीबी पथकाने योगेश ईश्वर पाटील, वय 40, सध्या राहणार अनंतपूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक याला अटक केली आहे. या चोरट्याकडून 1,88,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एलसीबीच्या पथकाला मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे व मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील एक पथक तयार केले होते. एलसीबीच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील दर्याप्पा बंडगर, सतीश माने यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की योगेश पाटील हा चोरी केलेल्या पाण्याच्या मोटरी भोसे येथील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याच्या टाकीसमोर असलेल्या झाडीमध्ये लपवून ठेवलेल्या आहेत व त्या विक्री करण्यासाठी तो घेऊन जाणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे सामाजिक वनीकरण जागेमध्ये पोलिसांनी सापळा रचला असता एक पांढऱ्या रंगाची मोपेड गाडी दिसून आली. त्या ठिकाणी झाडीमध्ये एक इसम हालचाल करताना दिसला. संशय आल्याने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने पाण्यातील मोटारी जत, कवठेमहांकाळ, तासगाव व मिरज तालुक्यातील ठिकाणी चोरी करून मोपेड गाडीवरून आणून ठेवलेल्या आहेत, अशी कबुली पोलिसांना त्याने दिली आहे. सर्व मोटारी पोलिसांनी जप्त केलेल्या असून त्याची किंमत 1,88,500 रुपये आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Daryappa Bandgar, Satish Mane, Arun Patil, Amol Aidale, Anant Kudalkar, Suraj Thorat, Vinayak Sutar, captain Gundwade, Vijay Patankar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.